जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण खूपच इंटरेस्टिंग बनवला आहे. तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच या व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवर फॉलोअर्स कसे वाढवायचे हे आपण बनवलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता माझे फॉलोअर्स तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो, मी इंस्टाग्राम ओपन केलेलं आहे, माझा प्रोफाईल तुम्हाला दाखवतो. तर इथं बघू शकता मित्रांनो, माझे 11.6K followers आहेत. तर मी अशाच प्रकारे वाढवलेले आहेत. तर मी बी तुम्हाला असेच रिअल फॉलोअर्स कसे वाढवायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, फक्त तुम्हाला एक फेक अकाउंट लागणार आहे. फेक अकाउंटवर त्याचा पासवर्ड फक्त तुम्हाला लागणार आहे. तर तुम्ही क्रिएट करून ठेवा. क्रिएट करून ठेवल्यानंतर मित्रांनो, जे पहिल्यांदा जे काही करायचं, तुम्ही क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे कोणतं पण. तर मी गुगल क्रोम ओपन करून घेतो. गुगल क्रोम लोड झाल्यानंतर तर तोवर मित्रांनो सर्चचा आयकॉन येईल तुम्हाला इथं. तर इथं बघू शकता मित्रांनो, सर्च टाईप URL, simply त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला जे काय करायचं तुम्ही मित्रांनो बघायचं आहे, IG केल्यानंतर फॉलोअर्स म्हणून सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं अनेकदा जराही ना स्पेलिंग मिस्टेक करता मित्रांनो, तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं टाकून करून इथं जे सर्च करून घेतो. सर्च करून घेतल्यानंतर पहिलंच तुम्हाला वेबसाईट जे बघायला भेटेल igfollowers.net म्हणून. सिम्पली त्यावरती मित्रांनो क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो लोड होईल. लोड झाल्यानंतर आपल्याला सिम्पली जे तुम्हाला दिसेलच मित्रांनो. मित्रांनो ओपन होत आहे. तर इथे मित्रांनो काहीच अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला बघायला भेटेल. सिम्पली इथून जे आपल्याला इथं फॉलोअर्स पण भेटतात, टिकटॉक वेजवर इंस्टाग्रामचे लाईक पण आपण इथं फ्रीमधून वाढवू शकतो. तर इथून जे आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे, सिम्पली इथे सेंड फॉलोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आपण फॉलोअर्स वाढवायचे, सिम्पली यावर सेंड फॉलोवरती क्लिक करायचं आहे. सेंड फॉलोवरती क्लिक केल्यानंतर इथे युजर नेम आणि पासवर्ड मागते. मी तुम्हाला अगोदरच म्हणलं होतं की फेक अकाउंटवर त्याचा पासवर्ड आपल्याला लागणार आहे. तर मी तुम्ही टाकून घेतो. तर मित्रांनो तुम्ही पण टाकून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, इथे टाकून घेतलेलं सिम्पली इथून जे लॉग इन सिस्टीमवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, त्याचे तुम्हाला फेक अकाउंट टाकून घ्यायचं असते, नाहीतर जर तुम्ही जर रिअल ID जर टाकला तर तुमची ID ban होते. तर मित्रांनो, सिम्पली लॉग इन झाले आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपले जे इथं सेंड फॉलोवरती बघू शकता मित्रांनो, 40 फॉलोअर्स आपल्याला फ्री भेटणार. फक्त तुम्हाला दिवसातून एक 5 ते 10 वेळा मित्रांनो इथून जे तुम्हाला लॉग इन करून 40 फॉलोअर्स गेन करायचे आहेत. म्हणजे एका टायमाला जर 40 झाले तर तुमचे दिवसातून 10 केला तर तुमचे दिवसाचे 400 फॉलोअर्स येणार आहेत. 400 गुणिले 30 आपण जर महिनाभर जर केलं तर महिन्याचे आपले किती होतात ते तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघू शकता. तर इथून जे आपल्याला आपल्या रिअल पासवर्ड जे टाकून घ्यायचं, म्हणजे रिअल ID आपल्याला कोणत्या IDवर फॉलोअर्स घ्यायचे आहेत ते, तर मी ते टाकून घेतो. इथं संख्या जोडते म्हणजे माझा रिअल ID जे टाकून घेतलेला आहे मी. तर बघू शकता मित्रांनो, ही माझं युजर नेम आणि ही माझी रिअल ID तर मी टाकून घेतलेला आहे. सिम्पली इथून जे तुम्हाला फाइंड युजरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फाइंड युजरवरती क्लिक करून घेतलेला आहे. क्लिक करून घेतल्यानंतर सिम्पली तुम्ही बघू शकता इथून ते 10 लिहिलेलं आहे. तर तुम्ही इथून जे इथं 40 करून घेतो मी इथून 40 नाही तर मी तुम्ही 50 करून घेतो. 50 फॉलोअर्स मला पाहिजे तर आता. तर इथं बघू शकता मित्रांनो, मी ते 50 करून घेतलं आहे. सिम्पली इथून जे तुम्हाला सेंड फॉलोअर्सवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं प्रॉब्लेम अशा प्रकारचे येतात, तुम्ही 2 ते 3 वेळा ह्यावरच करून घ्यायचं आहे. फॉलोअर्स अँड टोटल 0 म्हणजे आपण एक पण फॉलोअर्स गेलेला नाही. तर इथून जे मित्रांनो 10 वर असून सेंड फॉलोअर्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, नेटवर्क जर आपलं स्लो असेल तर ते असा प्रॉब्लेम तुम्हाला बघायला भेटेल. सिम्पली इथून जे आपल्याला क्लिक कसं करून घ्यायचं आहे. तर सेंडिंगवरती मित्रांनो आपल्या मोबाईलला रेंज कसेल तशा प्रकारे ते सक्सेस होत जातं आहे. तर बघू शकता मित्रांनो, 2 फॉलोअर्स आपल्याला आले आहेत. सिम्पली मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. तर आता मित्रांनो, माझं इंस्टाग्राम ओपन झालं आहे. सिम्पली मी तुम्हाला नोटिफिकेशनवरून दाखवतो. तर मित्रांनो, मी जे नोटिफिकेशन माझं सुरू केलं तर रिफ्रेश करतो थोडं. तर बघू शकता मित्रांनो, रिफ्रेश केल्यानंतर माझे फॉलोअर जे कशा प्रकारचे गेन होत आहे ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, इथं जे मी तुम्हाला आता परत तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करून दाखवतो. ओपन केलं बघू शकता मित्रांनो, 6 फॉलोअर्स पाठवले तर आपल्याला पण 6 फॉलोअर्स रिसीव्ह झालेले आहेत. तर इथून जे मित्रांनो तुम्हाला सेंडिंगवरती क्लिक करून घ्यायचं आहे, त्याने आपल्याला फॉलोअर्स येतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही चॅनल नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओ लाईक नक्की करा. तर तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ कसे वाटतात माझे ते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा की जेणेकरून मी आणि आणखीन थोडे व्हिडिओ बनवू. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.